सगळा प्रसंग ऐका, हा सगळा प्रसंग वाचा. देवाच्या मुखामध्ये एकच वाक्य आहे, मैया जातो आणि येतो. हे गोपवासियांनो, जातो आणि येतो. लोक विचारतात आम्हाला, भगवान श्रीकृष्ण खोटे का बोलले, ते जाताना येतो का म्हणत होते? त्यांना तर माहिती होतं ना, आपण मथुरेमध्ये आल्याच्या नंतर पुन्हा वृंदावनामध्ये जाणार नाहीत परत, तरीही ते सर्वांना जाताना येतो का म्हणत होते, धडधडीत का खोटे बोलत होते? त्याचं कारण आहे महाराज, देवाला या सर्वांसाठी जगण्याचं कारण बनायचं होतं, मरण्याचं कारण नाही. वाक्य लक्षात ठेवा, देव जर जाताना येतो म्हणाले नसते तर याच्यातलं एकही जिवंत राहिलं नसतं. एवढं प्रेम आहे कृष्ण कन्हैयावरती सर्वांचं. त्यामुळे देव सर्वांना काय म्हणत होते, जाताना येतो म्हणत होते, येतो म्हणत होते. अक्रूर काकाला बोलतात, काका सांगू नका कोणाला, ऐका चांदच कर. एवढंच कळालं यशोदा मैयाला. धनुष्य यज्ञ आहे, धनुष्य यज्ञामध्ये सहभागी होण्यासाठी भगवान श्रीकृष्ण बलरामासहित मथुरेला जाणार आहेत. आणि एवढं कळाल्याबरोबर यशोदा मैया हंबरडा फोडून रडू लागली. रडत रडत भगवान श्रीकृष्ण परमात्मा ज्या ठिकाणी निद्रिस्त आहेत ना, त्या ठिकाणी यशोदा मैया पोहोचली. सांगू का मी तुम्हाला, ही आई आहे महाराज. आणि मी नेहमी सांगत असतो, आई आई असते. आई तुमची माझी असेल काय अथवा देवाची असेल काय, आई आई असते हो. आई लेकरावरती जीवा पाड प्रेम करते महाराज, लक्षात घ्या. म्हणून तुम्ही नेहमी सांगत असतो मंडळींनो, जीवनामध्ये आई वडिलांना कधी दुखवू नका. जीवन जगत असताना आई वडिलांची सेवा करत चला. आई वडील म्हणजे देवाचे रूप आहे तो. आई वडील म्हणजे साक्षात प्रेमाचं स्वरूप आहे हो. ज्याला हात नाहीत ना त्याला हाताची किंमत विचारा, ज्याला पाय नाहीत ना त्याला पायाची किंमत विचारा, ज्याला डोळे नाहीत ना त्याला डोळ्याची किंमत विचारा, तसं ज्याला मायबाप नाहीत ना त्याला मायबापाची किंमत विचारा महाराज. ऐका, जोपर्यंत मानवी जीवनामध्ये मायबाप आहेत ना तोपर्यंत मानवी जीवनामध्ये खरं प्रेम आहे. ज्याच्या जीवनात मायबाप नाहीत त्यांना समजून घ्या, आपल्या जीवनामध्ये खरं प्रेम नाही. आई आई असते. ऐका, देवाची असेल काय, तुमची माझी असेल काय, एवढंच ऐकलं यशोदा मैयानं. माझा कन्हैया जातोय उद्या मथुरेला, बलराम दादा देखील जाणार आहे कन्हैयाच्या सोबत, अक्रूर काका आलेत माझ्या श्रीकृष्णाला घेण्यासाठी. एवढं ऐकल्याबरोबर हंबरडा फोडत रडत रडत यशोदा मैया ज्या ठिकाणी भगवान श्रीकृष्ण आहेत त्या ठिकाणी पोहोचले. भगवान श्रीकृष्णांनी मैयाचं ते रडणं बघितलं, मैयाच्या नेत्रातले अश्रू बघितले आणि भगवान श्रीकृष्ण म्हणू लागले, हे आई, हे माझी लाडकी मैया, का रडत आहेस तू आज? आणि काय म्हणत आहे ऐका मैया. मैया म्हणते, कन्हैया तो उद्या मथुरेला जाणार ना रे, म्हणून माझ्या नेत्रात अश्रू आले. तुला माहित आहे कन्हैया, कधीच रे कधीच माझ्यापासून तू दूर व्हावं मला असं वाटत नाही रे कन्हैया. तू गाईला घेऊन जात असायचा ना रे वनामध्ये, तुला माहिती आहे कन्हैया, माझं सारखं लक्ष ज्या मार्गानं तू गाई घेऊन वनामध्ये गेला की नाही त्या मार्गाकडे असायचं रे. सारखा मनामध्ये एकच विचार असायचा, माझा कन्हैया यमुनेच्या काठी तर गेला नसेल ना, माझा कन्हैया गाई सांभाळत सांभाळत निर्जन वनामध्ये तर पोहोचला नसेल ना, माझ्या कन्हैयाच्या पायामध्ये काटा तर मोडला नसेल ना, माझा कन्हैया यमुनेमध्ये डुबकी तर मारायला गेला नसेल ना. अरे माझं जे काळीज आहे का नाही कन्हैया, सारखं सारखं तुझ्या विचारामध्ये रत असायचं रे. माझं जे मन आहे का नाही तुझ्याकडे असायचं रे. तू घर सोडल्यापासून ते घरी येईपर्यंत एकही क्षण माझ्यासाठी सुखाचा नसायचा रे. तुला बघितल्या बरोबर मला त्रैलोक्य आनंदाचं वाटायचं, तुला बघितल्या बरोबर मला खूप सुख व्हायचं रे कन्हैया. आजपर्यंत तुझा जन्म झाल्यापासून मी तुला कधीच माझ्यापासून दूर केलं नाही रे. आज तू मथुरेला जाणार ना म्हणून नेत्रामध्ये अश्रू आले. तू जाणार ना मथुरेला? हो मैया, पण ऐक ना मैया, का रडतेस तू? तुला माहिती नाही का मी जाणार आहे पण मी परत येणार आहे ना? अरे हो रे कन्हैया, मला माहिती आहे रे, तू सांगत आहेस ना, तू म्हणत आहेस ना जाताना येतो येतो म्हणून, पण काय सांगू रे कन्हैया, आज माझं मन मला असं म्हणत आहे, यशोदे थांबव तुझ्या कृष्णाला, यशोदे थांबव तुझ्या लेकराला. आज माझं मन म्हणत आहे रे कन्हैया, यशोदे जाऊ देऊ नको तुझ्या लेकराला. आज तुझं लेकरू जर मथुरेला गेलं ना यशोदे, तर तुझं हे मथुरेला गेलेलं लेकरू, तुझा हा कृष्ण मथुरेतनं कधी माघारी पुन्हा परत येणार नाही रे. एवढा शब्द ऐकला आणि जगाचा बाप त्या दिवशी भगवान श्रीकृष्ण हंबरडा फोडून रडू लागले. नाही मैया, असं बोलू नको मैया, माझा शब्द आहे, मी परत येणार मैया. मैया ऐक, तू रडू नको मैया. आणि मैया म्हणते, कन्हैया तुला तुझं लहानपण आठवतं का रे कधी? फार खोडकर होतास रे तू, तू लहानपणामध्ये ना खूप खोड्या करायचास. कधी कधी ना तू कन्हैया आपल्या घरामध्ये देखील खोड्या केल्यास. आणि कन्हैया एका दिवशी मला राग आला रे तुझा. खरं तर ना कन्हैया माझा विचार असा होता, लाडनात बहु दोष ताडनात बहु गुण. लाड करण्यामध्ये दोष असतात, ताडण करण्यामध्ये गुण असतात. म्हणून हे कृष्णा तुला ताडण करावं, तुला संस्कार द्यावेत, म्हणून मी काय केलं माहिती आहे कृष्णा, हातामध्ये काठी घेतली रे कन्हैया.
मला आजही आठवते रे कन्हैया, तू माझ्या पुढे धावत होता, माझ्या हातामध्ये काठी होती, मी काठी घेऊन तुझ्या पाठीमागे धावले रे कृष्णा. नुसतं काठी घेऊन धावली नाही रे, तुला उखळाला बांधलं रे कन्हैया मी. मला खरं सांग कन्हैया, तुला या गोष्टीचा कधी राग तर नाही ना आला? मैया हे शब्द बोलत असताना जगाचा बाप ध्याय मोकलून रडतोय आणि भगवंत म्हणतायत, नाही मैया, असं काही बोलू नको मैया, तुझा आणि मला राग हे कसं शक्य आहे मैया? तू आई आहेस, आई, आणि आई म्हणजे लेकरासाठी प्रेम असतो. स्वामी तिन्ही जगाचा असू द्या, पण त्याच्या जीवनात जर आई नसेल, आईचं प्रेम नसेल तर तो भिकारी देव असला म्हणून काय झालं महाराज? लक्षात घ्या, देव देखील आईच्या प्रेमासाठी आज मोठ्याने करुणा क्रंदन करतोय. नाही मैया, तू रडू नको, जाणार आहे आणि मी लगेच परत येणार.
सबसे बड़ी है माँ पगले, सबसे बड़ी है माँ,
राम
सबसे बड़ी है माँ पगले, सबसे बड़ी है माँ,
सबसे बड़ी है माँ पगले, सबसे बड़ी है माँ।
राम.
सबसे बड़ी है माँ पगले, सबसे बड़ी है माँ,
माँ से बढ़कर कोई नहीं है, माँ से बढ़कर कोई नहीं है, देती है दुआ माँ, सबसे बड़ी है माँ पगले, सबसे बड़ी है माँ, हो माँ सबसे बड़ी है माँ, ओ माँ बड़ी है माँ।
सबसे बड़ी।
आई आहे महाराज ती. भगवंत म्हणत आहेत, मैया तू नको काळजी करू, जातो आणि येतो. दोघं माय लेकर रात्रभर रडत आहेत चांदचकर. आणि बघता बघता ब्रह्ममुहूर्त झाला.
आणि जसा ब्रह्ममुहूर्त झाला की नाही, आज यशोदा मैया म्हणाली, ए कृष्णा, खूप दिवस झाले रे माझ्या हातानं मी तुला आंघोळ घातली नाही, आज मी माझ्या हातानं तुला आंघोळ घालते. आणि आज यशोदा मैया श्रीकृष्णांना स्वतःच्या हातानं आंघोळ घालत आहे. मैया म्हटली.